Barve जात पडताळणी प्रमाणपत्र आणि उमेदवारी अर्ज रद्द प्रकरणामध्ये आज हायकोर्टामध्ये सुनावणी पार पडणार आहे. रामटेक लोकसभा मतदारसंघातनं उमेदवारी अर्ज आणि जात पडताळणी प्रमाणपत्र रद्द झाल्यानं Rashmi Barve यांनी हायकोर्टामध्ये धाव घेतलेली होती. गुरुवारी उमेदवारी अर्ज रद्द झाल्यानंतर नागपूर खंडपीठामध्ये त्यांनी धाव घेतली, पण हायकोर्टानं तातडीनं सुनावणी न घेता सोमवारी सुनावणी निश्चित केली आहे. तसंच सुप्रीम कोर्टातही याचिका दाखल केली होती, पण सुप्रीम कोर्टानं हायकोर्टामध्ये जाण्याचे निर्देश दिलेले होते आणि या प्रकरणी आज हायकोर्टामध्ये सुनावणी होणार आहे. आज सुनावणीमध्ये काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. याविषयीचे अधिक अपडेट्स घेऊया. छगल जाधव आपल्याला अधिक माहिती देतात. छगल,
नक्कीच जर बघितलं तर नवनीत राणा आणि रश्मी जे आहेत त्यांच्या दोघांचंही जात प्रमाणपत्राच्या वरती आक्षेप घेण्यात आलेला होता आणि रश्मी शुक्ला यांच्या विरोधात निकाल लागल्यानंतर त्या हायकोर्टात त्यांनी धाव घेतलेली होती. आणि दुसरीकडे जर बघितलं तर सर्वोच्च न्यायालयामध्ये नवनीत राणा यांचं जात वैधता प्रमाणपत्र रद्द करण्यात आलेलं होतं आणि त्यांना 2 लाखांचा दंड ठोठावत त्यांना जात वैधता प्रमाणपत्र जमा करण्याचे देखील आदेश देण्यात आलेले होते. मात्र यानंतर जर बघितलं तर त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये अपील दाखल केलेलं होतं आणि आज त्याचा निकाल येणे बाकी आहे.
बर
खरं तर या निकालावरती त्याचं राजकीय भवितव्य अवलंबून असल्याचं चित्र दिसत आहे.
बरोबर, त्यामुळे आजच्या सुनावणीकडे लक्ष ठेवूया. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.